कुणाच्या नादात किंवा कुणाच्या वादात पडण्यापेक्षा व्यवसायामध्ये पडा, त्यामध्ये तुमची खूप प्रगती होईल. कारण दुसऱ्यांच्या घरांना आग लावून वांगी भाजणारी बरीच लोकं असतात. तर नक्कीच मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक असा व्यवसाय घेऊन आलेलो आहे. चोरून व्यवसाय करून सुद्धा या व्यवसायापासून लोक दिवसाला 5 ते 10 हजार रुपये सुद्धा कमावत आहे आणि फक्त 10,000 रुपयामध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. प्रत्येक ठिकाणी धडल्ल्यानं विकणारा असं प्रोडक्ट आहे आणि यूट्यूबवरती पहिल्यांदा तुम्हाला हा मी व्यवसाय दाखवत आहे. तर आपल्यासोबत आहेत राज पाटील, नाम तो सुना ही होगा, यांचा जुना व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदर आलेला आहे. तर यावेळेस साहेबांनी आपल्यासाठी आणलेला आहेत ब्लाऊज, पेटीकोट, आणखी काय काय साहेब?
ब्लाऊज आहे, पेटीकोट आहे, अंडरगार्मेंट आहे, दुपट्टा आहे, नाईटी आहे, रेडीमेड ब्लाऊज आहे, स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे, फॉल आहे, अस्तर आहे. म्हणजे जे गोष्टी मॅचिंग सेंटरचे असते ना, ते पूर्ण गोष्टी आपल्याकडे मिळणार आहेत साहेब.
म्हणजे मंडळी, काहीतरी नवीन पहिल्यांदा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. एकदम नवीन व्यवसाय. कुठलीही महिला अगदी घरातून सुद्धा हा व्यवसाय सुरू करू शकते आणि चांगले असे पैसे कमावू शकते. फक्त 10,000 रुपये इन्व्हेस्टमेंट आहे. राज साहेब, सुरुवात कुठून कराल?
आपली जी रेंज आहे ती मिनिमम रेंज आहे 3 रुपयापासून. मात्र 3 रुपयापासून पूर्ण ऑल ओव्हर इंडियाची जर गोष्ट करू दादा, तर पूर्ण इंडियामध्ये आपला 3 रुपयापासून स्वस्त कोणीच देत नाही. जी स्टार्टिंग केलेली आहे ती खाली मी केलेली श्री साई क्रिएशन, जे सुरत टेक्स्टाईल मार्केट शॉप नंबर 28 मध्ये आहे. इथून आपल्याकडे मिळणार आहेत. ऑनलाईन करायचं असेल ऑनलाईन करू शकता.
साहेब, कॅडबरी चॉकलेट जरी म्हटलं ना, 5 रुपये 10 रुपयाला भेटतं.
नक्की.
3 रुपयाला कापड शक्य आहे?
100% शक्य आहे. क्वांटिटी तुम्ही मागवू शकता आणि मागच्या 5 ते 7 वर्षापासून मी 3 रुपयाचं ब्लाऊज विकतो इथून आणि कस्टमर माझ्याकडून घेऊन दोन पैसे फायदा करून पण विकून रिटर्न येत आहे.
हा जो ब्लाऊज आहे याचा सेल कुठे करतो कस्टमर? एवढं स्वस्त कोण घेतो मार्केटला?
ते सगळ्या गोष्टी महाराष्ट्र आहे, तुम्ही साऊथमध्ये हैदराबाद आहे, चेन्नई आहे, पूर्ण महाराष्ट्र सगळ्या गोष्टी जे रेग्युलर कस्टमर माझे ते पण घेऊन जात आहे. तुम्ही जरी 3 रुपयाला जरी घेऊन गेले आणि 5 रुपये जरी मार्जिन ठेवली, 5 रुपये जरी मार्जिन, 7-8 रुपये तुम्ही आरामाने मार्जिन काढून पण सेल करू शकता आणि दोन पैसे एक्स्ट्रा कमवू शकता दादा.
नक्कीच मंडळी, याचा जो रेट आहे तो पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे, कारण येणारे जे काही सर्व प्रोडक्ट आहे ते पण अशा स्वस्त किमतीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. साहेब, नेक्स्ट व्हरायटी.
ठीक आहे, हे बघा. त्याच्यानंतर जी रेंज तुम्हाला जानकारी करायची असेल ना, तर स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे चॅनलवर, तर तो नंबर तुम्ही डायरेक्ट कॉल करा त्यांना. विथ रेट तुम्हाला फोटो येतील. मी प्रत्येक व्हेरायटीचा रेट सांगू नाही शकत, कारण की बरेच जे कस्टमर आपले आहेत ते होलसेलर आहेत, त्यांना रेट आयडिया जर आला रिटेलरांना तर ते सेल करू शकत नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला व्हेरायटीचं नाव सांगतो. आणि आपल्याकडे 3 आहे, 5 आहे, 7 आहे, 9 आहे, 12 आहे, 15 आहे, प्रत्येक व्हेरायटी 40, 50, 55 रुपयापर्यंत प्लेन क्वालिटीमध्ये तुम्हाला व्हेरायटी मिळणार आहेत. हे बघा, त्याच्यानंतर ही जी क्वालिटी ऍक्टिवा करून आहे, जे कस्टमरला लेडीज अगर बघत असतील व्हिडिओ त्यांना आयडिया असेल, ऍक्टिवाची भरपूर मागणी आणि दोघी व्हेरायटी आपल्याकडे आहेत. साईजची जर आपण गोष्ट केली तर 80 सेंटीमीटर आणि 1 मीटर दोघी आपल्याकडे मिळणार आहेत. त्याच्यानंतर जर कस्टमरची डिमांड जरी राहिली की आम्हाला 20-20 मीटरचे थान जरी पाहिजेत प्लेनमध्ये अस्तरमध्ये, तर ह्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहेत. हे बघा, ह्या टाईपचे 20-20 मीटरचे थान पण आपल्याकडे मिळणार आहेत. कोणतीही जरी क्वालिटी तुम्ही चॉईस केली, त्याच्यामुळे आपण 20-20 मीटरचे ह्या पद्धतीने थान म्हणजे तुम्ही आपल्या पद्धतीने कस्टमरला कापून पण देऊ शकता. आणि कलर चार्टची जर गोष्ट केली तर ह्या पद्धतीने आपल्याकडे कलर चार्ट पण मिळणार आहेत. आपलं सिलेक्शन आपल्या हिशोबाने पण करू शकता. जर क्वांटिटी बरेच जर क्वांटिटी तुम्हाला घ्यायची असेल तर हे बघा, या पद्धतीने आपल्याकडे मिळणार आहेत. 125 ते 126 कलर रेडी असतात आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या आपल्या पद्धतीने सिलेक्शन करू शकतो. आणि अस्तर पण जरी कस्टमरची भरपूर कस्टमरची डिमांड असते अस्तराला, तर ह्या पद्धतीने अस्तर पण आपण मागू शकता.
काय रेट असेल अस्तरचा या?
अस्तर तर जर गोष्ट केली, जर कटिंगमध्ये 80 सेंटीमीटर तर 10-12 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि जर थानची गोष्ट केली तर 25, 26, 27, 28, 4 क्वालिटी.
किती टक्के प्रॉफिट आहे याच्यामध्ये?
सर बघा, रिटेलमध्ये जर तुम्हाला रिटेल करायचं असेल ना तर आरामाने तुम्ही 40 ते 50% आरामाने मार्जिन घेऊ शकता. आणि 100% जे माझे कस्टमर घेऊन जात आहेत, दोन पैसे कमवून विकून आपल्याकडे येत आहेत.
नक्कीच मंडळी, एकदम फायद्याचा व्यवसाय आहे. पुढचा आयटम साहेब.
हे बघा, त्याच्यानंतर ही टाईपची जसं दाखवलं तुम्हाला प्लेनमध्ये बरेच व्हेरायटी आपल्याकडे आहेत. जर सॅम्पलची गोष्ट केली तर व्हिडिओमध्ये पूर्ण सॅम्पल आपण दाखवू शकत नाही. हे बघू शकता तुम्ही, माझ्याकडे 100 ते 150 प्लेनमध्ये व्हेरायटी आहेत, वेगवेगळ्या पदार्थीने वेगवेगळ्या, जसं सिंथेटिक्स आहे, कॉटन आहे, रिमझिम आहे, लिझी बिझी आहे, हर एक व्हेरायटी आपल्या आपल्या हिशोबाने. जसं ATM हे नाव आहे कस्टमरची, याची पण भरपूर डिमांड असते ATM कपड्याची, तर ह्या पद्धतीने पण आपण मागू शकता. हे बघा, ह्या टाईपचे पण मागू शकता. ॲक्टिव्ह आहे, 1 मीटरमध्ये पण पाहिजे, 1 मीटर आहे, 80 सेंटीमीटर पाहिजे, 80 सेंटीमीटर आहे. त्याच्यानंतर जर प्लेनचे जर विषय सोडला आपण, त्याच्यानंतर वेल्वेट ब्लाऊज आहे. जसं की हे बघू शकता तुम्ही वेल्वेट ब्लाऊजला, ते हे कस्टमराची भरपूर डिमांड आहे. वेल्वेट ब्लाऊज जे कस्टमर असतात, कॉलिंग पण भरपूर, जे ऑनलाईन व्हिडिओ असतात माझे त्याच्यावरती कॉल पण भरपूर येतात की वेल्वेटवरती आम्हाला पाहिजे. हे बघा, हे पण सुपर चीज येणार आहे.
खूपच सुंदर दिसतं आणि खूपच याचं कापड पण एकदम मुलायम आहे.
येस, 100% मुलायम आहे.
हा हा
आणि एवढी गॅरंटी देतो, आपल्याकडे जे रेट मिळणार आहेत ते ऑल ओव्हर इंडियामध्ये रेट मिळणार नाहीत.
काय रेट असेल सर या ब्लाऊजचा?
आता जर याची जर विषय केली आपण 70 ते 75 रुपयापासून तर 150 पर्यंत तर रेंज आहे वेल्वेटमध्ये माझ्याकडे. तर जशी आपली डिमांड आहे, जशी आपली चॉईस आहे, आपल्या पद्धतीने चॉईस.
किती रुपयाला विकत असेल हे ब्लाऊज?
आता बघा, जसे की 75चे जर आपण घेऊन गेलो तर आरामाने डबल मुनाफा करू शकता. 100 150 रुपयाला, 140 रुपयाला आपण विकू शकतात.
नक्कीच महिला जर बघत असतील तर तुम्ही नक्कीच हा व्यवसाय सुरू करावा.
येस,
किती सुंदर ब्लाऊज आहे, यामध्ये व्हरायटी जर बघितलं तुम्ही तर कॅमेरामॅनला सांगेन थोडं जवळ येऊन दाखवू शकता आणि सर्व व्हरायटी दाखवलं तर बरं होईल.
हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे पद्धतीने हे बघा, कलर मॅचिंगचं जर गोष्ट केली ना, सुंदर सुंदर एकदम कलर येतील.
किती सुंदर काय क्वालिटी आहे.
हे बघा, या टाईपचे कलर मिळणार आहेत. आपलं आपलं पाऊच जे रिटेल आहे, सिंगल डबल पीस साठी कॉल नाही आहे, जे पण आहे बल्कमध्ये येईल. मिनिमम जी आपली सेल आहे, जे पार्सल आहे, कुरिअर जर मागवायचं असेल तर 10 ते 15 हजारचे आपली कुरिअर पॅकिंग आहे. जर कोणी कस्टमर, भरपूर जे कस्टमर, सर मला सिंगल पीस द्या, दोन पीस द्या, तसं आमचं नाही आहे. आमचं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे, स्वतः प्रोडक्शन करतो. जे लहान लहान दुकान आहेत ते आपल्याकडे घेऊन जाऊन सेल करतात.
तर तुम्ही डायरेक्टली जर तुम्हाला अगर होलसेल करायचं असेल, Business घरातून स्टार्ट करायचं असेल तर डायरेक्ट श्री साई क्रिएशनला या. सुरतला आहे, Surat textile market, shop number 28 28 आहे. बेसमेंटमध्ये तुम्हाला यायचं. कोणत्याही ब्रोकर, कोणत्याही एजंट सोबत नाही यायचंय, ते सगळे फसवणूक करतील. कोणाच्या सोबत जायचं नाही. मेन गेट, गेट नंबर 3ला आले, डायरेक्ट समोर जर तुम्ही आले ना तर आपलं बोर्ड दिसेल श्री साई क्रिएशनचं.
नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, गेटवरती आल्यानंतर माणूस साहेबांचा घ्यायला पण येईल. नेक्स्ट साहेब.
येस, त्याच्यानंतर हे बघा, हे जे चालतंय आता पूर्ण ब्रायडल कलेक्शन. हे बघा, जे कस्टमरची डिमांड आहे ब्रायडल कलेक्शनची, ती ही ह्या पद्धतीने पण आपल्याकडे मिळणार आहे. सुपर कलेक्शन आहे. जर कस्टमर तुमच्याकडून घेऊन जाईल एकदा तर रिटर्न तुमच्याकडे येणार आहे. हे बघा, तुम्ही पूर्ण ब्रायडलवरती येणार आहे आणि कपड्याची जर गोष्ट केली तर पूर्ण सिल्क कपड्यावरती आहे.
तर असं जर नाही की तुम्ही दिसायला खूप सुंदर आहेत पण टिकायला हा कपडा कसा आहे, कारण टिकला तरच दुकानदारचं दुकान टिकणार आहे.
नाही बघा, नाही, 100% गॅरंटी आहे. तुम्ही गॅरंटी देऊन पुढे विकू शकतात, कारण की मी 22 ते 25 वर्षापासून श्री साई क्रिएशन हे आमचे शॉप इथं चालू आहे. कधीही कंप्लेंट जरी कोणत्याही कपड्यामध्ये आली तर आम्ही इथं बसलेलो आहेत. कधीही जर तुमचा दाग दुग्गा आला, कपडा खिसला या काही जरी प्रॉब्लेम आला कपड्यामध्ये तर आमचं रिटर्न आहे. जर डॅमेज वगैरे राहिले तर 1 वर्षानंतर पण आम्ही रिटर्न घेऊ. हे बघा, येस, हे बघा, हे पूर्ण ब्रायडल वरती आहे.
नक्कीच,
कलर मॅचिंगचे जर गोष्ट केली तर हे ह्या पद्धतीने 10-10 पीसचे 10 मॅचिंगचे कलर येतील. हे बघा, पूर्ण एकदम फॅन्सी आहे, पूर्ण set to set, retail single double 4 piece 8 piece असं नाही.
म्हणजे सेट टू सेट घ्यावा लागेल.
जर 10 पीसचा पाऊस आहे 10 घ्यावा लागतील. आता जसं की हे डिजिटल आहे, आता हे एकदम लेटेस्ट, हे बघा, हे सगळं ब्रायडल म्हणते.
काय रेट आहे सर याचा रेट काय?
हे समजा तुम्ही 115 पासून आपल्याकडे स्टार्ट आहे, 115 रुपयापासून 350 तर 380 पर्यंतची रेंज आहे.
नक्कीच म्हणजे जर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर तुम्ही कुण्या दुकानामध्ये जर घेण्यासाठी गेला तर याचा रेट आपल्याला 300 ते 400 रुपये सांगितला जातो.
येस, पूर्ण ब्रायडल,
जवळपास तिप्पट मुनाफा या व्यवसायामध्ये आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्या गरजा अन्न, वस्त्र आणि निवारा हे डेली चालणारे आयटम आहेत. या व्यवसायाला कधीही मरण नाही, नक्कीच करू शकता.
मरण नाही.
सर ह्या ब्लाऊजबद्दल
हे बघा, त्याच्यानंतर जी प्रोडक्ट आहे ती दाखवतो डिजिटल. हे बघा, कपडा झूम करून तुम्हाला दाखवायची कोशिश करतो. हे बघा, पूर्ण डिजिटल हे प्रिंट आहे. 20 ते 25 पीसचा पाऊच आहे सर.
काय रेंज असेल सर याची?
65 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंतची रेंज आहे माझ्याकडे डिजिटलमध्ये. हे बघा, हे पूर्ण एकदम बेस्ट क्वालिटी आहे. आणि दोघी आपल्याकडे, जसे मी आधी पण बोललो, आता भरपूर जे साईट आहे, जसं की आता भरपूर जे गावात आहे ते 1 मीटरच बिलॉंग करतात, तर 1 मीटर तुम्ही घेऊन जाऊ शकता. 80 पाहिजे तर 80, जसं पाहिजे, जशी तुमची डिमांड त्या पद्धतीने सेम डिझाईनमध्ये तुम्हाला 80 1 मीटर दोघी मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला थानची डिमांड असेल 20-20 मीटरची तर तेही आपल्याकडे पॉसिबल आहे. आता हे बघा, हे इथं पर्टिक्युलर पूर्ण मेन्शन केलेलंच राहील. हे बघा, 1 मीटर तर 1 मीटर राहील. 20 पीसचा हे पूर्ण पाऊच आहे आणि 20 डिझाईन वेगवेगळे आहेत.
खूपच सुंदर आहे.
म्हणजे कोणत्याही कस्टमर सोबत धोकेदाडीवाला काम कधीही होणार नाही, कारण की आमची पुराणी शॉप आहे. धोकेदाडी करून एक टाइम Business चालतो, लॉंग टाइम कधीही चालत नाही. त्याच्यामुळे पूर्ण गॅरंटी होऊन तुम्ही हक्काचा माणूस आहे, आपला Marathi माणूस आहे, डायरेक्ट येऊन इथं परचेस करा. गॅरंटी देतो तुमचा. जर स्टार्ट Business 25-30 हजार मधून स्टार्ट होतोय तर 10 लाख पर्यंत घेऊन जायची जबाबदारी आमची दादा.
नक्की साहेब, नेक्स्ट आयटम.
येस, त्याच्यानंतर हे दाखवतोय मी, हे बघा सिल्क वरती येईल.
हे बघा, ही पण एकदम युनिक आणि फॅन्सी कलेक्शन आहे. ह्या टाईपची व्हेरायटी अजून कुठेही जरी आली नाही आहे, पूर्ण एकदम लेटेस्ट आहे. आपल्याकडून निघली त्याच्यानंतर त्या 4 ते 5 महिन्यानंतरही मार्केटमध्ये येते. हे बघा, हे पूर्ण सिल्कवरती आहे, सिल्क आहे, बेस्ट क्वालिटी एकदम.
कुठलं कापड म्हणतात सर याला?
सिल्क क्वालिटी म्हणतात.
सिल्क क्वालिटी म्हणतात. काय रेंज असेल याची?
यस, आणि ही आपल्याकडे रेंज मिळणार आहे तुम्हाला. हे बघा, ही 61 रुपयाला, 61.
म्हणजे नक्कीच म्हणजे याची जे क्वालिटी आहे ते पाहून तुम्ही बघू शकता की मार्केटला 150 ते 200 रुपयामध्ये अगदी आरामात तुम्ही याला विकू शकता आरामात.
येस, आरामाने 100% कलर हे तुम्ही बघू शकता, पूर्ण एकदम एकदम लेटेस्ट कलर मिळणार आहे. 20 पीसचा हा पाऊच आहे, 20 ही पीस तुम्हाला घ्यावा लागतील आणि एक पण पीस तुमचा राहणार नाही याची गॅरंटी मी देतो. कारण की कलर मॅचिंग कपडा, जरी कस्टमरने कपडा हात जरी लावला तरी कस्टमर कपडा सोडणार नाही.
म्हणजे मंडळी 20 पीस जरी घेतले तर 60 रुपये प्रमाणे जवळपास जर बघायला गेलं तर 1200 रुपये होतात आणि मार्केटला जर तुम्ही 200-250 रुपयाला जरी हे विकले तरी 5000 रुपये होतात. म्हणजे 1200 रुपये लावून 3000 रुपयाची सुद्धा कमाई होऊ शकते. फक्त दिवसाला तुम्हाला 20 लेडीजला हा माल विकावा लागेल. साहेब
बस. हे बघा, त्याच्यानंतर एक डिजिटल आहे. हे बघा, डिजिटल हिट कपडा एकदम पूर्ण ब्रासो केलेला आहे. अंदर कपड्याचा आत तुम्ही बघत असेल तर येस, भरपूर आणि एकदम युनिक.
खूप सुंदर दिसेल सर हे,
याच्यात दोन रेंज आम्ही बनवतो, एक डिजिटल हिट आणि एक कलमकारी. हे बघा, एक कलमकारी पण दाखवतो, हे पण युनिक चीज आहे. याचे दोन पीस तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे सगळं चीज जे आहे ना, ऑल ओव्हर इंडिया जरी फिरले ना तर कुठेही बघायला नाही मिळणार आहेत. हे बघा, कपड्याची कारागिरी बघा तुम्ही, एकदम सुंदर आणि एकदम लाजवाब चीज आहे. हे सगळं जर तुम्ही इकले ना तर तुमच्याकडे कस्टमर रिपीट येतील आणि कुठेही मिळणार नाही. हे सगळं प्रोडक्ट जे आहेत कुठेही मिळणार नाहीत.
खूपच सुंदर. काय रेंज म्हटली सर याची?
हे बघा, हे सगळे वेगवेगळे रेंजचे आहेत, 70, 80, 100, 125, 150.
नक्कीच मंडळी तुम्ही बघितलं असेल की श्रीमंत घरातल्या ज्या महिला आहेत जवळपास अशाच प्रकारचं ब्लाऊज तुम्हाला घातलेल्या दिसतील आणि याची जी रेंज आहे 400-500 रुपयाला सुद्धा तुम्ही आरामात म्हणजे आरामात विकू शकता.
येस येस, आरामाने.
मी सांगायची गरज नाहीये, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. सर नेक्स्ट आयटम.
आणि कपड्याचीही तुम्ही बघा, एकदम सॉफ्टनेस येईल, कपड्याला काहीही होणार नाही, कसे यूज तुम्ही करा काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, त्याच्यानंतर जे ब्राचे आयटम आपल्याकडे, जसं की ब्रा वगैरे अगर कस्टमरला घ्यायचे असेल तर आरामाने इथं श्री साई क्रिएशनमध्ये आपल्याला मिळणार आहेत. सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. जे बिफोर जे ब्रँडेड जे ज्यांना घ्यायचं असेल ते डायरेक्ट इथं येऊन पण परचेस करू शकता. साईजची जर गोष्ट केली 28 पासून तर 42 पर्यंतची पूर्ण साईज आपल्याकडे मिळणार आहे.
नक्कीच मंडळी याचं पण जे मार्केट आहे खूप मोठं आहे. बऱ्याच लोकांचं लक्ष नसलेला चोरून पैसे कमावलेला व्यवसाय म्हणला तरी हरकत नाही, कारण आपल्या प्रत्येक वस्तूवर आपली नजर जात असते, परंतु जे काही अंडर गारमेंट्स आहेत जे दिसत नसतात त्याचा सेल मार्केटला प्रचंड असतो. आपल्या आया बहिणीपासून मोठ्या स्त्रियांपर्यंत त्याचा वापर प्रचंड असा केला जातोय. साहेब नेक्स्ट आयटम.
हे बघा, त्याच्यानंतर ही आयटम दाखवतोय रंगोली.
हे बघा, हे जो कपडा आहे पूर्ण डिफरंट आहे. हे बघा, रंगोली कपड्यावरती पूर्ण मशीनचं काम केलेलं रेशम वर्क, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण रेशम वर्क.
खूप खूप सुंदर आहे सर.
हे बघा, सुपर चीज आहे एकदम.
कॅमेरामॅनला सांगेन फोकस करो.
आणि कलर मॅचिंगची जर गोष्ट केली, सुंदर सुंदर याचे कलर आपल्याला मिळणार आहेत. हे बघा, याची स्टार्टिंग रेंज जर आपण म्हणालो तर आपल्याकडे 70, 80, 90, 100, 125, 150 हे टोटल ब्रायडल कलेक्शन आहे.
स्टार्टिंग रेंज सर याची?
हे बघा, टोटल एक होऊन एक डिझाईन, एक होऊन एक कलर, सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळणार आहेत. हर एक कपड्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे. जसं की आता हे तर झालं फॅब्रिक, आता याच्यानंतर कस्टमरची डिमांड असते पेटीकोट आम्हाला कुठं मिळतील, तर पेटीकोट ही आपल्याला इथं मिळणार आहेत ओनली श्री साई क्रिएशनमध्ये. हे बघा, पेटीकोटमध्ये कमसे कम 20 ते 25 आयटम माझ्याकडे इथं मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि कुठेही जायची गरज नाही, सीधा श्री साई क्रिएशनमध्ये इथून सगळ्या गोष्टी परचेस करून जा, कुठेही जायची आपल्याला गरज नाही. हे बघा, 55 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
पेटीकोटमध्ये साईज पण मॅटर करते.
हा दोन साईज आहे, एक मीडियम साईज आणि एक जम्बो साईज. जी कस्टमरची डिमांड असेल तीही दोघी मिळून जातील. आपल्याकडे 55 पासून तर 130 रुपयापर्यंत पेटीकोट मिळणार आहेत, 130 रुपयापर्यंत.
55 पासून 130 रुपये. आणि मार्केटला जवळपास हे पेटीकोट आहे स्टार्ट होतो 200 ते 250 रुपये नॉर्मल.
हो, 100%. आणि जे आपलं 55चं जर तुम्ही घेऊन गेला तर आरामाने तुम्ही 80, 85, 90 जेवढे तुम्ही स्वस्त घेऊन जासाल एकदम कम मार्जिन मिळेल, जेवढं ब्रायडल घेऊन जासाल तेवढे डबल मार्जिन मिळेल. त्याच्यामुळे थोडंसं बेस्ट कपडा, चांगली चीजच घेऊन जायचा प्रयत्न करा. आणि पेटीकोटमध्ये जी खासियत आहे मी तुम्हाला दाखवतो, जसं की ही कांगरी बॉर्डर आहे, जसं की कस्टमरची डिमांड असते, जो कस्टमर मागतो तो हा मागतो, जसं की ही कांगरी बॉर्डर आहे. त्याच्यानंतर एक झालर म्हणतात त्याला, जसं की आपण बघू शकतो झालर बॉर्डर म्हणतात. त्याच्यानंतर ही आहे पट्टी बॉर्डर, हे बघा ही पट्टी आहे. त्याच्यानंतर एक ही एम्ब्रॉयडरी, हे बघा एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. आणि सगळे कपडे आपल्याकडे मिळणार आहेत.
नक्कीच.
सिंथेटिक्स आहे, कॉटन आहे, लिझी बिझी आहे. जसं की हा लिझी बिझी आहे, याला आम्ही लिझी बिझी कपडा म्हणतो. आणि मार्केटमध्ये प्रख्यात कपडा आहे, कस्टमर मागतात हे सगळे कपडा. हे बघा, त्याच्यानंतर एक कॉटन वरती आहे, नाडा पट्टी करून आपण म्हणतो, हे नाडा पण आपल्याला सोबत याच्या सोबत येणार आहे. आणि कलर मॅचिंगची जर गोष्ट केली तर ह्या पद्धतीने 25-25 पीसचे बंडल आपल्याला मिळणार आहेत.
नक्कीच मंडळी, जसं आपल्याला माहीत आहे साड्या रोज लेडीज चेंज करत असतात, तितकीच या पेटीकोटची पण आवश्यकता असतेच, कारण हे पण डेली लागणारं प्रोडक्ट आहे. उलट साडी आपण 10 साड्या जर असल्या तर आपण त्या 6 महिन्याला घेऊ शकतो, परंतु जो पेटीकोट वगैरे आहे 100% खराब झाल्यानंतर लगेच घ्यावं लागतं.
येस, 100%. आणि आपली जी चीज आहे खराब होणार नाही, गॅरंटी देऊन तुम्ही विकू शकतात. म्हणजे आपला जो प्रोडक्ट आहे कोणताही श्री साई क्रिएशनमध्ये जर तुम्ही घेऊन जाते, 3 रुपयाला सोडून सगळ्या प्रोडक्टची आपली गॅरंटी आहे, कधीच काही होणार नाही, काही प्रॉब्लेम होणार नाही, एक दिवसाचं काम नाही.
नक्कीच नक्कीच.
जर आपल्याकडून जर माझे कस्टमर जर घेऊन जात असतील आणि ते 2 पैसे कमवत असतील तर आम्ही त्यांना गलत प्रोडक्ट कधीच देणार नाही. त्याच्यामुळे आम्ही तेच प्रोडक्ट त्यांना देऊ जे त्यांच्याकडे सेल आहे आणि ते जे घेऊन जातील. येस, त्याच्यानंतर पेटीकोटमध्ये एवढे कलर मिळणार आहेत, हे तुम्ही बघू शकता. जर क्वांटिटी आपल्याकडे पाहिजे तो क्वांटिटी बेसवरती पण आपण कलर सिलेक्शन पण करू शकता. जर एक एक कलरमध्ये जर तुम्हाला 10-10 पीस पाहिजेत, 100 पीस 10 कलरचं चूज करायचे असेल तरी पण आपण चूज करू शकतो. हे बघा, ब्रामध्ये जर व्हेरायटीचा जर विषय केला तर आपल्याकडे भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या व्हेरायटी आपल्याकडे मिळणार आहे. जी पण कस्टमर, जसं की याच्यात सिलेक्टेड 4च कलर आहेत, रेड आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे आणि क्रीम आहे. 4 कलरमध्ये तुम्हाला एक 8 पीसचा पाऊच पर्टिक्युलर घ्यावा लागेल. त्याच्यानंतर सर वेगवेगळी रेंज आहे.
काय रेंज असेल सर याची?
आता याच्या ब्राची जर विषय केला तर आपल्याकडे ब्रामध्ये 50% ऑफर चालू आहे. जरी आता जर इथं जर प्राइस आहे 230 रुपयाला, तर हे हा पुणे 115 रुपयाला मिळेल. जे B4चा आपला जो ब्रँडेड माल आहे तोही माल आपल्याकडे मिळणार आहे. हे बघा, त्याच्यानंतर एक नेटची आपल्याकडे आयटम आहे. ह्या पद्धतीने नेट प्रकार पण आपल्याकडे मिळू शकतो आणि कलर मॅचिंग आपण बघू शकता, 6 कलरची याची मॅचिंग आहे. ह्या पद्धतीने आपल्याकडे मॅचिंग मिळणार आहेत. व्हेरायटीची जर गोष्ट केली तर 15 ते 20 व्हेरायटी माझ्याकडे अवेलेबल मिळणार आहेत. हे बघा, ह्या टाईपचे पण व्हेरायटी आहेत. तर याच्यामध्ये जर कलरचा विषय केला तर आपल्याकडे 7 7 कलर अवेलेबल आहेत. जसं या पद्धतीने कलर बघू शकता, हे बघा 6 कलर आपल्याकडे अवेलेबल मिळणार आहेत. तर जी पण आपल्याला व्हेरायटी हवी असेल स्क्रीनवर आपला नंबर दिलेला आहे,
नक्कीच मंडळी, 10,000चे 20,000 जर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही लेडीज अंडरगारमेंटचा सुद्धा व्यवसाय करू शकता.
करू शकता.
साहेब, दुसरी आणखी व्हरायटी.
त्याच्यानंतर एक चालणारी व्हेरायटी हे रेडीमेड ब्लाऊज, जे कस्टमरचे सगळ्यात जास्त जी डिमांड असते रेडीमेड ब्लाऊज, त्याच्या याची जी रेंज आहे याची मात्र आणि मात्र 80 रुपये रेंज आहे. 80 रुपयापासून तुम्हाला बरेच 400, 500, 600 रुपयापर्यंतची व्हेरायटी इथं मिळणार आहे. पर व्हेरायटीमध्ये 12-12 कलर कंपल्सरी येणार आहेत. जरी तुम्हाला Business स्टार्ट करायचा असेल तर रेडीमेड ब्लाऊज घेऊन जावा लागेल. आणि याची जी डिमांड आहे सगळ्यात जास्त डिमांड आहे आणि कस्टमर घेऊन
सर, बऱ्याच लेडीजचं कसं असतं की त्यांची फिटिंग असते, त्यांची सिलाई असते, तेव्हा ते फिट बसत असतं.
तर हे 100% अंदर मार्जिन दिलेली आहे.
मग हे ब्लाऊज फिट बसतील त्यांना?
आत हे बघा तुम्ही, आत मार्जिन दिलेली आहे, लहान मोठं करू शकतात ज्या पद्धतीने आपल्याला करायचं असेल त्या पद्धतीने. स्लूजची जर गोष्ट केली तर बाजूही आत दिलेले आहेत, तर आपल्या पद्धतीने आपण फिटिंग पण करू शकतो. लहान मोठं ज्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे त्या पद्धतीने आपण करू शकतो. बाकी डिझाईन कलर मॅचिंगची जर गोष्ट केली तर डिझाईन आपण बघू शकता, एकदम डिझायनर पीस. यस, हे बघा एकदम डिझायनर आणि सगळ्यांमध्ये डिझाईन 12-12 कलरचे मॅचिंग मिळणार आहे. ते कसे 12 कलर येणार आहेत हेही आपण दाखवू एकदा व्हिडिओमध्ये, म्हणजे कस्टमर जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना कळेल की कोणत्या पद्धतीने कलर आणि कोणत्या पद्धतीने मॅचिंग मिळणार आहे. डिझाईन कलरची हे बघा फुल आणि शॉर्ट दोन्ही स्लूज येणार आहेत. मार्जिनची जी गोष्ट केली लहान मोठं आपण करू शकतो, आत आमची मार्जिन दिलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. त्या पद्धतीने ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. हे बघा डिझाईन कलरची गोष्ट केली तर एक एक सुंदर डिझाईन आपल्याकडे मिळणार आहेत. हे बघा या पद्धतीने.
सर, चालता चालता सांगा, अंडरगारमेंटचा व्यवसाय घरून केला पाहिजे, छोटं दुकान टाकून केलं पाहिजे कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि कोण्या ठिकाणी गावामध्ये कसा चालू शकतो आणि शहरामध्ये पण कसा काय होऊ शकतो?
नाही आरामाने, नाही आरामाने एक बार अगर नवीन Business स्टार्ट करायचं असेल, दुकान भाड्याचा खर्च तुम्ही टाकू नका. आरामाने घरून एक स्टार्ट करा. जे ब्लाऊज पण करायचं असेल, अंडरगार्मेंट करायचं असेल, दुपट्टा करायचं असेल, लाईट जेही आपल्याला करायचं असेल, एकदा घरून स्टार्ट करा. आपले कस्टमर रेग्युलर बनवा. आपल्याला वाटलं की आता आपल्याला दुकानची गरज आहे तरच दुकान करा, नाही तर एक जबरदस्तीचा खर्च बांधून नका घेऊ. आरामाने बरेच जे आमचे जे रेग्युलर कस्टमर आहेत ते रेग्युलर आमच्याकडून घेऊन जात आहे, एक 5-5 6-6 लाखचा माल घेऊन जात आहे, घरून व्यापार करतायत. तर जरुरी नाही आपल्याला जे एक शॉपच करायचं असेल तिथूनच Business चालेल असं काही नाहीये, आपण घरूनही स्टार्ट करू शकतो.
आणखी एक मला प्रश्न विचारायचा आहे, एका शॉपमध्ये लाइटिंग असते, झगमगाट असते, बरोबर, त्या ठिकाणी लोक पैसे द्यायला तयार असतात, पण जेव्हा तुम्ही घरून विकायला जातात त्यावेळेस लोक पैसे देतील?
येस, नाही देतील ना. आपल्याला एक व्हेरायटी मेंटेन करावं लागेल आणि कस्टमरला एक ट्रस्ट द्यावा लागेल की आमची व्हेरायटी त्याच्यापेक्षा बेस्ट आहे आणि आम्ही एकदम स्वस्तात देत आहेत. तर आपल्याला जर व्हेरायटी जर कन्फर्म केली आणि एक व्हेरायटी सिलेक्टेड जर घेऊन गेले तर आरामाने कस्टमरला कन्व्हिन्स करून विकू शकतात.
नेक्स्ट व्हरायटी साहेब,
येस, त्याच्यानंतर मी दाखवतोय आपल्याला स्ट्रेचेबल ब्लाऊज. हे बघा, जे स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे, आता हे दाखवले तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज. त्याच्यानंतर एक फॅन्सी जे स्ट्रेचेबल ब्लाऊज चालतायत हे दाखवतोय. हे डायरेक्ट घालू शकता, शिवण्याची वगैरे काही गरज नाही, फिटिंग करण्याची.
पुरुषांना स्ट्रेचेबल पॅन्टी माहिती आहेत, पण आता मार्केटला स्ट्रेचेबल ब्लाऊज पण आलेले आहेत.
स्ट्रेचेबल हे बघा, या पद्धतीने 12-12 कलरची मॅचिंग मिळणार आहे.
हा हा,
हे बघा, डिझाईनची जर गोष्ट केली तर 200-250 डिझाईन माझ्याकडे मिळणार आहे स्ट्रेचेबल ब्लाऊज मध्ये. अलग अलग व्हेरायटी.
काय रेंज आहे सर याची?
रेंजची जर गोष्ट केली तर 65 रुपयापासून स्टार्ट आहे स्ट्रेचेबल ब्लाऊज शिलाई सोबत.
कितीपर्यंत विकत असेल ते?
65 रुपयाचे आरामाने तुम्ही 120 130 डबल करून विका ना, काही प्रॉब्लेम नाही,
नक्कीच म्हणजे जर एक ब्लाऊज जर तुम्ही मार्केटला शिवण्यासाठी गेला तर त्याचा रेट 100 ते 150 रुपये चालू आहे, परंतु 65 रुपयेमध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळलं जातंय आणि तुम्ही आरामशीर 150-200 रुपयाला विकू शकता. लोकांना शिलाईच्या किमतीमध्ये ब्लाऊज भेटेल.
ब्लाऊज मिळतो. मग तेच सांगतो आम्ही, तुम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चर, हेच जर तुम्ही ब्लाऊज दुसऱ्या एक सेमी होलसेलर म्हणतात ना तिथून जर घेऊन गेलं तर 105 जे 65ला मी देतोय तुम्हाला तेच ब्लाऊज तुम्हाला तो 110ला देईल आणि तुम्हाला 120 130ला 20% ठेवून विकावं लागेल. तर मी तेच सांगतोय, कुठं ना जाता डायरेक्ट आपला माणूसकडे या, Marathi माणूसकडे या, सुरत टेक्स्टाईल मार्केटला या. अगर यायचा काही प्रॉब्लेम आहे, येऊ शकत नाही तर आमचा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डायरेक्ट कॉल करा, तिथूनही ऑनलाईन ही परचेस करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा, डिझाईनची जर गोष्ट केली संध्याकाळपर्यंत दाखवत राहील तरी व्हिडिओ खतम नाही होणार, एवढे आपल्या डिझाईन आहेत.
मित्रांनो, भरपूर मोठी फॅक्टरी आहे साहेबांची.
येस, ये बघा,
तुम्ही बरेच त्यांची व्हिडिओ पण पाहिले असतील. साहेबांचं खूप मोठं नाव आहे सुरत टेक्स्टाईल मार्केटमध्ये, कारण बऱ्याच लोकांना रोजगार द्यायचं काम केलेले आहेत.
येस.
आणि अंडरगार्मेंट Business मला वाटते की आपल्या Marathi माणसाचं, महिलांचं, पुरुषांचं लक्ष न गेलेला व्यवसाय आहे. साहेब, आणखी कुठली व्हरायटी आपण दाखवणार?
त्याच्यानंतर नाईटी आहे साहेब आपल्याकडे, जे गाऊन म्हणतात ना, हे गाऊनची व्हेरायटी आहे.
आजकाल कसं आहे, शहरामध्ये ज्या आपण लेडीज असतात रात्री 100% गाऊन घालतातच.
घालतातच, येस.
हा, म्हणजे याची पण डिमांड मार्केटला तगडी आहे.
सगळ्यात जास्त डिमांड आहे सर. मी कधी नाही बनवला याचा व्हिडिओ, पण आमच्याकडे व्हेरायटी मेंटेन राहत नाही म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही, एवढी याची डिमांड आहे. आणि याची जर व्हेरायटीची गोष्ट केली ना दादा, तर हे बघा, ह्या टाईपची याची व्हेरायटी मिळणार आहेत विथ वर्क. हे बघा, कॉटनवरती विथ पॉकेट आहे, डिझाईन कलर कॉम्बिनेशन एकूण एक सुंदर भेटणार आहे.
काय रेंज आहे सर याची?
85 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
आरामशीर मित्रांनो 150-200 रुपयाला विकू शकता, डबल मुनाफा.
येस, 100%. आणि design colour combination more designs आहे. हे बघा, हे कॉटनवरती आहे. साईजची जर गोष्ट केली, दोघी साईज आपल्याकडे. हे बघा, हे लायक्रावरती आहे. कस्टमरची डिमांड असेल लायक्राची तर लायक्रा पण आपल्याकडे मिळणार आहे. कॉटन पाहिजे आपल्याकडे कॉटन मिळणार आहे. म्हणजे हर एक गोष्टी जी आपली आहे ती आपल्याकडे. जर नाईटीची गोष्ट केली गाऊनची, तर माझ्याकडे 140 व्हेरायटी माझ्याकडे आहेत. हे बघा, अल्फाईन पाहिजे अल्फाईन आहेत. ह्या पद्धतीने पण आपल्याकडे व्हेरायटी मिळणार आहेत. Most variety in super collection मिळणार आहे.
नक्कीच मंडळी, दिवसाला तुम्ही प्रत्येक, जसं साहेबांनी अंडर गार्मेंट दाखवले, प्रत्येक जर 10-10 15-15 जरी वस्तू विकल्या दिवसाला, मी म्हणतो 40-50 जरी कस्टमर तुमच्यापासून माल विकत घेतले तरी दिवसाला आरामशीर 5 ते 10 हजार रुपयाची कमाई होऊ शकते.
हे बघा, एक हे दाखवतोय आपले जो टू सेट नाईटीमध्ये जर टू सेट पाहिजे, पॅन्ट आणि शर्ट.
शिकलेल्या मुली जे काही परिधान करतात तेच आयटम साहेब दाखवत आहेत, कारण शिकलेल्या स्टँडर्ड मुली ज्या आहेत त्या अशा प्रकारचे रात्री झोपतेवेळी परिधान करणे पसंत करतात.
येस,
काय रेंज असेल सर याची?
हे 200 पासून घेऊन 350 पर्यंतची रेंज मिळेल.
नक्कीच म्हणजे याच्यामध्ये सुद्धा दुप्पट मुनाफा आहे. हा सर.
येस, तर ह्या पद्धतीने आपल्याकडे फॉल आणि अस्तर पण मिळणार आहे. जसं की हे दाखवतो आणि हे दाखवून आम्ही व्हिडिओ संपवतोय. आपल्याकडे जर व्हिजिट करायचं असेल, Surat textile market address mention केलेला आहे, डायरेक्ट येऊन तुम्ही परचेस करू शकता. ऑनलाईन मागवायचं असेल ऑनलाईन पण आपण मागवू शकता. 9 रुपयापासून आपल्याकडे फॉल एक लास्ट आयटम दाखवतोय. ह्या पद्धतीने बरेच व्हेरायटी आपल्याकडे मिळणार आहेत.
चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला अंडरगार्मेंटचा, पेटीकोटचा, ब्लाऊजचा व्यवसाय जर सुरू करायचा असेल, जेवढे आम्ही आयटम दाखवले त्यातले कुठलेही आयटम तुम्ही मागवू शकता सेट टू सेट.
पेटीकोट, ब्लाऊज.
त्याची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला फक्त 10,000 रुपये आहे. 100% 10,000चे 25,000 20,000 होऊ शकतात. तर तुम्ही साहेबांशी संपर्क करू शकता. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.